पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथून जवळच असलेल्या सार्वे गावात गावठी हातभट्टी दारूची खुलेआम विक्री केली जात असल्यानं महिला वर्ग त्रस्त झालाय. कारण या सार्वे गावात बिनधास्तपणे गावठी हातभट्टी दारूची विक्री केली जात असल्यानं अल्पवयीन मुलं देखील व्यसनाच्या आहारी गेली असून दारू पिणारे व्यसनाधीन लोक घरातील धनधान्य आणि भांडी विकून दारू पिऊन घरात आणि गावात धिंगाणा घालत असल्यानं सार्वे येथील महिला लवकरच आंदोलन छेडणार आहेत.
माझं नाव बाली शांताराम तिरमल, राहणार सार्वे. आमच्या घरामध्ये एवढा धिंगाणा होतो, रातच्या 2-2 वाजता माझा नवरा झोपू देत नाही आम्हाला.
कशामुळे?
दारूमुळे. इतका तमाशा आहे आमच्या घरात दारूचा.
दारू कुठे मिळते?
दारू आमच्या गावात 2-3 ठिकाणी दारू मिळते.
रात्रंदिवस सुरू राहते का?
हा, रात्रंदिवस सकाळ 6 वाजेपासून सकाळच्या रातच्या 10-12 वाजेपर्यंत दारू पितात.
त्याच्यामुळे सुरू राहते.
हा.
तुमच्या घरात काय काय प्रॉब्लेम आहे आता त्या दारूमुळे?
आमच्या घरात खायला नाही आम्हाला डायरेक्ट. दुसरा प्रॉब्लेम काय सांगा तुम्हाला?
रेशनचं धान्य विकून टाकतात.
पूर्ण भांडे सुद्धा पुरता नाही आंब्या पितळाचे.
आंबा पितळेचे झाडे.
हा.
आणि तुम्ही मजुरी करून आणलेले पैसे
पूर्ण हिसकून घेतात, दारू पिता.
किती मुलं आहे तुम्हाला?
3 मुली आणि एक मुलगा आहे.
शिक्षण चालू आहे त्यांचं?
शिक्षण चालू आहे आता हातावर एवढं तेवढं. 1-2 दिवस कामाला, 1-2 दिवस शाळेत.
म्हणजे आर्थिक परिस्थिती खराब आहे म्हणून ते शाळा शिकू शकत नाही.
नाही.
दारू बंद झाली पाहिजे.
दारू बंदच झाली पाहिजे, कारण की 12-12, 15-15 वर्षाचे मुलं दारू पित आहे. त्यांचं काय वय का दारू प्यायचं हे?
आतापर्यंत असं ऐकलं की तुमच्या गावात काही लोक दारू पिऊन गेले हो.
आमच्या गावात लय मरू आले दारू पिऊन.
आता जी अँब्युलन्स गेली त्याच्यात दारू पिलेलाच होता?
हो, दारूच पिणार होता.
दारू पिणारा होता?
हो.
रक्ताच्या उलट्या होत होत्या.
हो, मोजून एक ट्रक भरणे आमच्या गावात एवढे दारू पिता पोरं, कुवारे पोरं पण.
त्यांच्यामुळे लग्न यावं
काहीच नाही.
नमस्कार, मी सार्वे गावचा रहिवासी आहे. दारू विक्री अशी जास्त प्रमाणात चालू आहे. रोजची 50 लिटर दारू विकली जाते. लहान लहान मुळे सुद्धा दारू पितात.
किती लोक इथे विकणारे?
विकणारा एकच येतो, कुराडून पार्सल होते त्याला.
कुराडून दारू येते का?
कुराडून दारू येतो त्याला.
होलसेल.
होलसेलमध्ये तो.
त्याच्यामुळे घराघरात काय होतंय?
घराघरात ते राशन आणून विकतात लोक आणि त्याचीच दारू पिता. असा बिकट परिस्थिती चालू आहे.
महिलांचे दागदागिने?
महिलांचे दागदागिने विकून त्यांना, ते कामाला जातात महिला उन्हातानाचे, त्यांचे पैसे घेऊन मारठोक करून त्यांना त्रास देऊन दारू पितात.
म्हणजे बंद करण्यासाठी तुम्ही काही केलं होते का आधी अर्ज?
आम्ही अर्ज केले होते, पोलीस स्टेशनला फोन केला होता, पण ते काही दखल घेत नाही.
कोणतं पोलीस स्टेशन?
पिंपळगाव हरेश्वर.